बोला भारत माता की! भारतीय जनता पार्टीचा, भाजप महायुतीचा.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्हाला आमचे लाडके आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी आम्हाला चौघांनाही उमेदवारी दिली आणि आज आम्ही सर्वजण खांदा कॉलनीतील आम्ही चारही उमेदवार आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते सर्वजण आज कमीत कमी 200 लोक आम्ही प्रचार करतो. सेक्टर 1 मध्ये चांगला प्रसिद्ध लोकांचा आम्हाला चांगला आहे, पाठिंबा आहे. आणि आम्ही प्रचार करत असताना प्रत्येक बिल्डिंगमध्ये गेलो तर आमचा तिथेशी सत्कार, आम्हाला घरामध्ये बसून आम्हाला चहा पाणी करतात देतात. हे आम्ही 5 वर्ष आम्ही जी कामं केलेली आहेत त्याचा आम्हाला हे पावती आहे. आम्ही दुसरी विरोधकांच्या सारखं काहीतरी बॅनर लावत नाही आम्ही, तर आम्ही खरोखरच आम्ही कामं केलेली आहेत. आपण तुम्ही बघाल इथंशी रमाबाई भवन, आज तिथंशी काम चालू आहे रमाबाई भवनचं. तसं दुसरं काम आपलं बेघर लोकांच्यासाठी सिक्युरिटी कॉलनी तिथंशी बिल्डिंगचं काम चालू आहे. तसंच आपला मोठं खांदा कॉलनीमध्ये मोठं चॅनल आहे, नाला आहे, त्या नाल्याच्या सुशोभीकरणाचं काम चालू आहे. त्यानंतर गार्डनची कामं, प्रत्येक गार्डनमध्ये आम्ही जिम, मुलांना खेळण्यासाठी सर्व गार्डनमध्ये पाणी सिडकोने बंद केलं होतं, ते पाणी आम्ही दुसरा पर्याय करून म्हणजे खांदेश्वर तलावातलं पाणी तिथेशी पाणी द्या, पाईपलाईन हे करून पाणी तिथंशी दिलं. त्या गार्डनमध्ये झाडं पाणी नसल्या कारणाने सुकली होती. तसं सेक्टर 9 मध्ये गार्डनमध्ये सुद्धा पाण्याची तिथंशी बंदोबस्त महानगरपालिकेकडून टँकरने वगैरे करून तिथलं गार्डन चांगल्या पद्धतीने आम्ही हे झाडं जगायला पाहिजे त्या पद्धतीने आम्ही तिथं कामं केलेली आहेत. गार्डनमध्ये जे मुलांना खेळण्याची सर्व व्यवस्था तिथं आम्ही केलेली आहे. गार्डनमध्ये सर्व स्ट्रीट लाईटचं बंदोबस्त तिथं आम्ही म्हणजे आम्ही महानगरपालिकेचं जे इलेक्ट्रिकल डिपार्टमेंट आहे त्यांच्याशी संपर्क करून आम्ही तिथं लाईटची व्यवस्था सर्व पद्धतीने केलेली आहे. महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही शिवर लाईन, कधी कधी शिवर लाईन सुद्धा ओव्हरफुल होतात, तर शिवर लाईनचं सुद्धा आम्ही महानगरपालिकेच्या माध्यमातून शिवर लाईनची सर्व खांदा कॉलनीमध्ये चांगल्या पद्धतीने आम्ही कामं करून घेतले तर करतो, पाठीमागे पाठपुरावा करून. तसेच स्ट्रीट लाईटचे सुद्धा कधी कुठे कुठे बंद असेल तर आम्ही आमची खांदा कॉलनीचं एक कुटुंब आहे, या कुटुंबाप्रमाणेच आम्ही खांदा कॉलनीमध्ये कामं करतो. का बा आपला हे कुटुंब आहे, कुठेही काय असू दे तर आमचं बारकाईने लक्ष असतं.
प्रभागातील मतदारांना आम्ही जे कामं केली आहेत 5 वर्षे, आमचा जो संपर्क आहे, आम्ही लोकांच्या सुखाला दुखाला सर्व गोष्टीला, कोणाचं ऍडमिशन असू द्या, कोणाचं हॉस्पिटलचं काम असू द्या, कोणाचं काही असू द्या, कोणाचे तहसीलदाराचे काम असू द्या, त्या सर्व आम्ही कामं केले. म्हणून आम्ही हक्काने आम्ही त्यांना बोलतो का आम्हाला तुम्ही विकासाला मतदान द्या. कशाला द्या? विकासाला. आमदार साहेब आमच्या पाठीशी आहेत, बरेच गटनेते आमच्या पाठीशी आहेत, म्हणून आम्ही पण कामं करू शकतो. आपल्या पाठीशी कोणतरी खंबीर आहेत, त्यामुळे आम्ही कामं करू शकतो. त्यामुळे आम्ही आवाहन करतोय खांदा कॉलनीतल्या सर्व नागरिकांना का तुम्ही विकासाला का मतदान द्या. जे खोटे जे हे करतात, बॅनर लावतात, हे करतात, आयुष्यात ते कुठले कामं केले नाहीत, फक्त लोकांचे करून लोकांना या दिशाभूल करायचं काम करतात. अशा लोकांच्यावरती भरोसा ठेवू नका. आम्ही कधीही कुठल्या गोष्टीचा भ्रष्टाचार कधी केलेला नाही. आम्ही कधी कुणाची तुम्ही चौकशी करा का आम्ही चहावालेकर गेलो तर आम्ही पहिले त्या चहावाले सांगतो पैसे घे बाबा, नंतर आम्हाला चहा पाज. आमची अशी वृत्ती आहे. आम्ही दुसऱ्यांच्यासाठी नाही. तो लोक आज लोकांजवळ आज करोड करोड 2-2 करोड रुपये आलेत कुठून? हा? आम्ही तुमच्या घरातले खूप एक सदस्य आहेत, याप्रमाणे आम्हाला तुम्ही मतदान करा.
भारत माता की.
आज खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एक युवा नेतृत्व म्हणून निवडणुकीचा उमेदवारी मिळाली. सन्मान्य आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वातून ही निवडणूक लढवत आहे. सभागृह नेते परेशजी ठाकूर साहेब यांनी जी महापालिकेचा पाठपुरावा करून ही सातत्याने जी विकासाचा काम या प्रभागात केला, त्याच्या भरोश्यावर आज मी या ठिकाणी निवडणुकीला उतरलो आहे. माझे सहकारी नगरसेवक एकनाथदादा गायकवाड असतील, सहकारी नगरसेविका माननीय सीताताई पाटील असतील, सहकारी नगरसेविका माननीय माझी कुसुमताई पाटील असतील, यांनी जी कामं केली आणि त्या कामाची पोचपावती आज या ठिकाणी आम्ही जात असताना लोकांचा जो प्रतिसाद मिळतो, मतदारांचा जो प्रतिसाद मिळतो, त्याच्यावरून आम्हाला खात्री आहे की एक नाही तर 100% चारही आम्ही नगरसेवक म्हणून येत्या 16 तारखेला निवडून येऊ आणि लोकांचा पाठिंबा आम्हाला चांगल्या पद्धतीने मिळतो. आज खांदा कॉलनीचा विकास ज्या पद्धतीने झाला, त्या विकासाच्या जोरावर आम्ही या ठिकाणी 16 तारखेला चारही उमेदवार निवडून येऊ या आम्हाला शाश्वत आहे. गुरुवार होता आणि नवीन वर्षाची नवीन सुरुवात ही साईचरणी मस्तक होऊन आम्ही सेक्टर 1 मधून PL 1 पासून आता माऊली सोसायटीपर्यंत आज प्रवास केला. आज पूर्ण सेक्टर 1 या ठिकाणी आम्ही डोर टू डोर जाऊन आम्ही मतदारांना विनंती केली की येत्या निवडणुकीमध्ये तुम्ही आम्हाला सर्व चारही उमेदवारांना मतदान करून पुन्हा नगरपालिकेमध्ये संधी सर्वांना द्यावी, अशा प्रकारची आम्ही विनंती करून आज सुरुवातीच्या दिवशी, पहिल्याच दिवशी प्रचाराचा नारळ फोडून आज सुरुवात केली.